Parbhani येथील घटनेनंतर न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ Jalna शहरातील चंदनझिरा परिसरात सकल आंबेडकरी समाज चांगलाच आक्रमक झाला असून चंदनझिरा या ठिकाणी आंबेडकरी संघटनेच्या वतीने रस्त्यावर येऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत या ठिकाणी ठिय्या मांडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. दरम्यान या प्रकरणातील दोषींना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
दादा, काय सांगाल, संभाजीनगर रोडवर चंदनझिरा इथं तुम्ही काही वेळ रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय नेमकी प्रामुख्याने मागणी आहे?
आज जे परभणीमध्ये वातावरण चिघळलेलं आहे, एका मनुवाद्यांनी, जातीवाद्यांनी भारतीय संविधानाची विटंबना केलेली आहे. त्या विटंबनाच्या निषेधार्थ आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे. तसेच तिथे जे आमचे काही आंदोलक जे संविधानाचा अपमान झाल्यामुळे रस्त्यावर उतरलेले होते, त्या जातीवादी पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर अमानुष लाठी लाठीचार्ज केला. माझ्या बहिणीला आमच्या लाठीचार्ज केलेला आहे. त्याच्यामध्ये एक आमचा भीमसैनिक शहीद झालेला आहे, सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी म्हणून शहीद झालेला आहे. त्याला व त्याच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. तसेच तेथील जो एक सेवासिंग म्हणून जातीवादी मनुष्य आहे, त्यांनी देखील आमच्या बहुजनांवर लाठीचार्ज केलेला आहे. त्याला देखील कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे. त्यानंतर तिथली जे जातीवादी पोलीस पी I निरीक्षक आहेत, पी I Ashok Ghorpand यांनी भीमा कोरेगावमध्ये देखील जेव्हा दंगल घडली होती तेव्हा दलितांना मारायचंच काम केलं होतं आणि इथे देखील जे आता प्र झालेलं आहे प्रकरण त्याच्यामध्ये देखील यांनी दलितांना अमानुषपणे लाठीचार्ज केलेला आहे, आमच्या आया बहिणींना मारलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे जमलेलो आहे.
दादा, दुसरीकडे पाहिलं तर परभणीमध्ये जिथं आंबेडकरी वस्ती आहे, दलित वस्ती, तिथं पोलीस बॉम्बिंग ऑपरेशन राबवत असल्याचा आरोप काही आंबेडकरी संघटनांनी केला, याबद्दल काय?
ते ते चालूच आहे ना दादा. कोम्बिंग ऑपरेशनच्या निमित्ताने ते आमच्या दलितांवर, दलितांबद्दल त्यांच्या डोक्यात एक राग आहे. ते पी I तो राग काढण्याचा प्रयत्न करत आहेत आणि असे वरून दगडफेक करत आहेत, कुठे आया बहिणींना मारत आहेत आणि ते बघतच नाहीत का कोण काय. तिथे गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय, रस्त्यात उभा राहिलेल्या गाड्यांना ते मारतायत
पोलिसच गाड्या तोडायला लागले.
काय नाव आपलं?
आणि पोलिसच आमच्या गाड्या ज्याच्यावर बाबासाहेबांचा फोटो दिसला, चक्र दिसला, त्याच्यावर लाठीचार्ज करून त्यांचं नुकसान करत आहेत.
काय नाव आपलं?
दिनेश आदमाने, जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन सेना.
N T V news Marathi, Jalna.